नमस्कार, मी Kokankanya Suchita स्वागत करते तुमचं थेट दापोलीतून आणि तेही मुरुड बीचवरून. सो आज मी आलेले आहे मुरुड बीच एक्सप्लोअर करायला. मुरुड बीच कसा आहे, इथे आल्यानंतर किती भारी एक्सपिरियन्स येतो, हे सगळं तुमच्यासोबत मी शेअर करणारच आहे. तत्पूर्वी आमचा मुरुड बीच नक्की बघून घ्या. म्हणायला गेलं तर शांत बीच हा मुरुड बीच आहे दापोलीमधला आणि सगळ्यात मेन अट्रॅक्शन दापोलीमधलं मुरुड बीच आहे. हे यासाठी मी म्हणते कारण इथे सगळ्या Rides आहेत ना त्या मुरुड बीचलाच होतात आणि सगळ्यात मोठे मोठे रेस्टॉरंट्स वगैरे, बीच रिसॉर्ट्स वगैरे सगळे जास्तीत जास्त मुरुडलाच आहेत. आणि स्पेशली मुरुडला आल्यानंतर दुर्गादेवी मंदिर पण आहे, ते पण एक फुटेज तुम्हाला मी दाखवेलच. सो इतकं भारी आहे ना हा मुरुड बीच. आपण मुरुड बीच थोडासा बघून घेऊया. इतके पर्यटक आलेत ना, कारण का शनिवार रविवार म्हटलं की सगळ्या लोकांना जवळचा बीच मुरुडच आहे, सगळ्या लोकांना जवळ फिरण्यासाठी ठिकाण दापोलीच आहे, त्यामुळे सगळे पर्यटक दापोलीमध्येच येतात. सो तुम्हाला दाखवते पर्यटकांची गर्दी किती झाली आणि किती मस्त एन्जॉय करता येते. जर आपण या बीचला येतो तर सगळ्यात पहिलं अट्रॅक्शन म्हणजे दुर्गादेवी मंदिर मुरुडचं, जे इथून पाच मिनिटंच चालत आहे रिसॉर्टपासून. सो रिसॉर्टला आपण ह्या येत आहे तर हे दुर्गा देवीचं मंदिर नक्की एक्सप्लोर करा. आता मी पण जाऊन देवीचं दर्शन करून येते. दुर्गादेवी मातेचं दर्शन नक्की करून घ्या. हे जे आलेत ना, ह्या सगळ्या ज्या गाड्या आहेत ना, या सगळ्या पुण्याच्या आहेत. मी सगळ्या गाड्यांच्या नंबर प्लेट्स बघितल्या तर पुण्याची पब्लिक खूप जास्त येते आणि इकडे मस्त या साईडला खूप कमी पब्लिक आहे. इकडे मस्त वरती बसण्यासाठी सुद्धा आहे, फोटो सेशन करू शकता वरती. आणि सगळे इकडे आजूबाजूला सगळे रिसॉर्ट्स आहेत जिथे सी फूड एक नंबर मिळतं. आणि इकडे सगळे माणसं एन्जॉय करतात, किती लांबपर्यंत गेलेत. ही भरती आहे की ओहोटी मला कमेंट करून सांगा, because मला नेहमी कन्फ्यूज होतं. ऐक ना, अय भरती आहे की ओहोटी आहे? ही भरती की ओहोटी आहे? ओके, ही भरतीची वेळ आहे आणि ओहोटी मला वाटते संध्याकाळी येते. सो बघू शकता तुम्ही, मस्त लोक एन्जॉय करतायत. मी सुद्धा तुम्हाला दाखवते हा समुद्र कसा आहे. सो पर्यटकांनी नक्की व्हिजिट करा, एवढीच माझी इच्छा आहे. चला मी पण थोडंसं काहीतरी मजा मस्ती करते आणि तुमच्यासोबत शेअर करते.
कोकण कन्या. तुम्हाला माहितीये का, समुद्र ठिकाणी आल्यानंतर सगळीच लोक आहेत ना नाव लिहिण्याचं काम करतात. हे बघा किती मोठं एकाने नाव लिहिलंय. काय काय माहिती, S H R U T I K काय. <laughs> सो इथे समुद्रावरती आल्यानंतर ना सगळीजण नाव लिहिण्याचं काम मात्र नक्कीच करतात. तुम्ही कमेंट करून सांगा तुम्ही पण इथे येऊन नाव लिहिले का. आणि अजून एक शंख शिंपले गोळा करणे, किल्ले बनवणे, हे लहान मुलांचे खेळ असतंच इथे आल्यानंतर. त्यापैकी थोडंसं मी पण एन्जॉय मस्ती केली. मला ॲक्च्युली जायचं होतं पाण्यामध्ये, पण मी पाण्यामध्ये यासाठी जाऊ शकत नाही कारण भरतीची वेळ आहे, उगाच रिस्क घ्यायची नसते. तुम्ही सुद्धा जर पर्यटनासाठी येताय तर ते लोक एवढे एन्जॉय करतात, असं भरतीच्या वेळी नका आतमध्ये जात जाऊ, कारण जर एन्जॉय करण्यासाठी येतात तुम्हाला सेफली घरी पण जायचं असतं, बरोबर ना. सो अशा गोष्टी करू नका, बा लांबूनच फोटो सेशन करा, इतर गोष्टी करा, हे चांगल्यासाठी सांगते. बाकी ज्यांना करायचं त्यांनी नक्की करा. सो हा समुद्र तुम्ही बघताय ना, दापोली म्हटलं की दापोलीमध्ये अनेक पर्यटन स्थळं आहेतच आणि हे तुम्ही पर्यटन स्थळ फिरा हे माझी नक्की इच्छा आहे. हा समुद्र कसा वाटतोय हे पण मला कमेंट करून सांगा. दापोलीमधल्या अशा बऱ्याच व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करणारच आहे. सो हा आमचा मुरुड बीच, आमची दापोली तुम्हाला कशी वाटली कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.